तिथं खूण केली तिथंच आहे ना? येस. कळलं का कशी असते ती उंची बघायची? बघा, आज आपण एक छान अशी जादू बघणार आहे खरं तर. तर जादू काय असणार आहे? आपली उंची किती आहे ते आपण एका वेगळ्या पद्धतीनं शोधून काढणार आहे की आपली उंची किती असणार आहे. तर मी सांगेन तसं करायचं. सिद्धी, एक हात म्हणजे तुझा डावा हात खाली इथं फरशीला खाली टेकव, भिंतीला टेकव, सरळ उभा राहा आणि उजवा हात वरती. हां, ठीक आहे. कोमल, तिथं खून कर ग, तिथं बघ, किंवा तिथं हात ठेव तुझा वरती. हां हां, ठीक आहे. आता उभा राहा सिद्धी, उभा राहा, उभा राहा, भिंतीला चिटकून उभा राहा. तर बघ, बरोबर उजवा हात ज्या ठिकाणी तिचा होता त्या ठिकाणी तिचा आता डोकं आहे बघा. म्हणजे बरोबर तिची उंची तेवढी झाली आहे का? इथं खून केलेले आणि बरोबर तिची उंची झालेली आहे. बरं, कळली का जादू कशी आहे ती? आता आपण चेक करून बघूया. सिद्धी, साईडला थोडं सारखं इकडं. रेवती चल, थांब तिथंच, तिथंच थांब. रेवती, हां, तिथंच थांब तिच्याजवळ. रेवतीला सांग कसं करायचं ते. रेवती, हां, खाली वाकायचं, खाली एकदम हां, जमिनीला. हां, बघ बरं खून करून तिथं. आता उभा कर तिला. बरोबर झाली की नाही उंची तेवढी? <laughs> झाली का? वा वा वा. चला पुढं प्रेम, चल प्रेम, बघ बरं प्रेमची उंची. एक हात खाली, एक हात वरती. हा, खून कर तिथं. हा, उभा राहता प्रेम. बघा, आली का बरोबर उंची? आली का? सिद्धी, आहे का उंची तिची बरोबर? हा, चल पुढं. तृप्ती चल, तृप्तीची उंची बघूया आपण. राहू दे, राहू दे, राहू दे. हां, सरळ हात ठेवायचा. सरळ हात ठेवायचा. ओके, उभा राहा. ओके, बरोबर. हा, चल पुढं. बड्डे बॉयला घे, चल. बड्डे बॉय शौर्य, हात खाली टेकवा, एक हात वरती, सरळ. हा, बघूया बर. हा, उभा राहा. छान. प्रणित इकडे. प्रणित चल, उभा राहा. चल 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 लवकर. हा, खिडकीकडे तोंड कर. हा, डावा हात खाली फरशीला टेकव, खाली चिटकव. आणि नाही नाही, असं बोट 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 बोट. हा, सरळ. आणि उजवा हात वरती. हा, बरोबर. सरळ हात ठेव, सरळ. हा, खून कर तिथं. उभा राहा बघू, भिंतीला टेकून उभा राहा. तर बरोबर उंची आलेली आहे प्रणितीची पण. आली ना? जिथं खून केली तिथंच आहे ना? येस. कळलं का कशी असते ती उंची बघायची आपलं? हा? चला पुढं कोण राहिले? हा, श्रेया.
सरळ सरळ. यस, उभा राहा श्रेया. आली का बरोबर? ओके, चल आर्या, चल. आर्याची बघूया आपण. ओके, आली का बरोबर? छान. चल कोमल, हात सरळ ठेवायचं बरं का. उभा राहा. यस, आली का नाही बरोबर? कोण राहिले रे आता? सगळे झाले का? प्रेम झालं तुझं? तर अशा पद्धतीनं आपण उंची आपली बघू शकतो किती आहे ती. छान आहे ना?